आपण जाऊया का हिरीपाशी? हो काय विहीर. पहिल्यांदा एवढ्या जवळ आलो विहिरीच्या. हवा एक पाऊल आहे फक्त. तो का रुक्मिणी तिकडं गेली मोटर चालू करायला. गुड मॉर्निंग मित्रांनो. अरे दिसत नाही का तुम्हाला? थांबा एक मिनिट, आता दिसत. हो का, म्हैस माझ्या अंगावर बसलेली आहे.
ए चल आया बडाचे भाव, चल चल गाडी कधी.
अगं तसं का बाया, नीट नीट ही कर.
मग चल जागे पहिलं हात दे.
मी नाही देत हात. मी नसतो रे.
हत्ती.
काय चालू आहे का?
भाऊ मम्मी आपण मोटर
चालू झालेत. आता आम्ही मेन रुक्मिण जाऊन आमच्या रानात जाऊन हिरेत जाऊन मोटर चालू करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईटी 3-4 दिवस झाले लाईटी नाही, त्यामुळे वापरायला पाणीच नाही आम्हाला. काय
अगं ताया पुन्हा मध्ये मध्ये होत, दुधी दुधी होत. अरे भाऊ सांग ना.
आता माझं चढवायचं काम होतं.
गाय थोडं तुम्ही ही करून घ्या, आम्ही जातो. त्यांची भांडणं चालू झाली गायची त्यांची. हो का, कुठे जंगलात आलोय आम्ही आता. इकडंच रस्ता आहे, हे जल जायचा. हो का, रस्ता तर कसला आहे,
बेस्ट आहे.
जायचं आहे. यो चल चल. हो का, ही हिर पाणी किती आहे. हो का, वरते आणखीन पाणी. डिसेंबर चालू आहे पण जे हिरीचं पाणी एकदम वरते. तो का रुक्मिणी तिकडं गेली मोटर चालू करायला. हा सगळे झाडच आहे तिथं. आपण जाऊया का हिरीपाशी? हो काय विहीर. पहिल्यांदा एवढ्या जवळ आलो विहिरीच्या. हो एक पाऊल आहे फक्त, नाही एवढं अंतर आहे. हो का, इथून ते तिथं डायरेक्ट विहिरीत. आली का चालू रुक्मिण? काय होत नाही होते का नाही चालू?
हो, कुठून कुठून घेऊन आले मला. हो, ह्यातून पार ह्यातून ह्या बांधावून घेऊन आले मला. आणि कशासाठी आले? बोरं काढायसाठी फक्त. मला पण दे बोरं.
अरे एक तर खाऊ दे मला, थांब ना.
हो का, रुक्मी बोरं काढते. ही कसली बोरं घ्यायची वरती गेलेत अशी? बाकीचे तर खाली होती की. तिकडचे आपले बोरेचे बोरं खालीच आहेत की.
अरे ही इकडं आलंय, वर आलंय. ए, बरोबर हातात आलं.
कॅच. अशी विहीर आहे. मला आता थोडं दिसते म्हणून बरं आहे. रुक्मिणीनं सांगितलं, ह्यांनी सांगितलं, जर मला दिसलं नसतं. हो का, इथनं डायरेक्ट इथं इथनं खाली. आता ते जाऊ दे बाकीचं, पण माहीतच नाही पडलं नसतं ना की समोर विहीर आहे. हो का, यांचं आणखीन चालूच आहे. आज पण पाणी नाही आहे, आज पण मोटर नाही झालं चालू. आता आज पण पाणी नाही आहे, काल नव्हतं, परवा तेरवा दिवशीपासून मोटर चालू होई नाही. काय करावं आता? का बाय का झोपलंय खाली?
थांब थांब, गाय धर धर.
आम्हाला नाही व्हिडिओ मध्ये.
गायला लय बहादूर हे बाबा. खेळायचं नाही त्यापेक्षा.
हो, खेळलं खेळले ना, आता रडायला लागले.
सांग, मी काहीच ते नाही तुमच्यामध्ये. यादी दोघींची म्हणायला सांग.
रडू नको हा.
सांग दे, ह्यांच्यामध्ये नव्हतीच मी.
काय झालंय काय नक्की?
दुधी दुधी भावती पुट्टात पुट्टात ही वैतायची आहेत ना. जास्त मानते कोणाच हिनं पेज येत नाही वया, तर ह्या पेजवर जास्त मानतात ही, तर ताया द्यायच्या तेवढ्या.
हम्म.
मग ताय नाही डोळ्यात माझं तसं म्हणलं यादी दुधींचं नाव सांगते म्हण.
<laughs>
सांगू दे, मी पण शांती मम्मी या ह्यांच्यामध्ये नव्हतेच ते मी.
हो, रुक्मिणीने एक सुद्धा काम केलं नाही, मम्मी चिडलेली आहे. शांत बसले बघा. <laughs>
नुसतं तिला खाद्याला पाहिजे.
रुक्मिणीला होय.
मटण द्या, अंडी द्या.
बर मम्मी, मी काय द्यायचं आज पण त्या.
हम्म.
तू
काय केलं?
चला चला.
काय काय केलं?
हो का, कसं ठेवलंय सगळं रुक्मिणीनं.
चल असं.
मम्मी विचार काय ते.
मग मला ते कामच होती बाहेर.
काय काम नव्हती केली, खेळत होती नुसती.
उठ की आता, नेते बाहेर.
नेते की.
काय कोण तुला?
मम्मी.
माझा कट्टा आवडतंय. झालं काम.
तुला तर काय आणत नसते, तू तर लय सगळ्यात बाद आहे.
काय केलं ग मी? करत नाही.
चहा करू दे तुला.
ना बाबा, पिले आता चहा पण लई गार होत.
काय करते ग गाय? तू काय करते बाळा?
खाऊ देत नाही.
तू हातानं चारते.
काय रे?
हो, गाई खाय चारते बघ की शेळ्यांना हातानं. आपण टाकतोय समोर, ते पण बसून. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आज तर काही पाणी नाही आलं, पण उद्या येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ही लाईट दिसते पण ते लाईट मोटरची नाही आहे. आणि सबस्क्राईब फ्री आहे, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.